प्रत्येकाची वेगळी आवड आणि निवड, कुणाला नमकीन तर कुणाला गोड, असे हा परंपरेतील पौष्टिक आहार बनवा कुठल्याही प्रकारे. तर बघूयात एका मुख्य पदार्थापासून 5 पौष्टिक पारंपरिक पदार्थ. आजच्या भागात 2 आणि पुढच्या भागात 3. नमस्कार मंडळी, आज आम्ही तुम्हाला एक अगदी पारंपरिक सुंदर पदार्थ दाखवणार आहोत.
नमस्कार. माझ्या आवडीचा.
हो, तुझ्या आवडीचा आहे आणि तू आई खूप पूर्वीपासून हा बनवतेस, म्हणजे माझ्या लहानपणापासून मला आठवतंय की आई हा पदार्थ बनवतेय. आज आम्ही तो गव्हाचा पदार्थ बनवणार आहोत.
हा गव्हाच्या कुरड्या आहे ना?
कुरडया नाही बनवायच्या ताई, आज आपल्याला गव्हाच्या कुरडयांसाठी किंवा इतर पदार्थांसाठी गव्हाचा चीक कसा बनवायचा हे सांगणार आहोत.
हा हा हा. हो, मी आणि आई पूर्वी कुरड्या बनवतो.
मला आठवत आहे, माझी पण मध्ये मध्ये लुडबुड असायची आणि मुख्य म्हणजे तिसऱ्या मजल्यावरती आम्हाला गच्चीवरती तो चीक वाळत घालायला लागायचा.
हो हो. हं.
तो सगळा लवाजमा घेऊन, म्हणजे चिकाचं पातेलं, प्लॅस्टिकचं कापड, सोऱ्या सगळं घेऊन आम्ही तिसऱ्या मजल्यापर्यंत उत्साहात जायचो. आणि अगदी
आणि तेव्हा काय मशीन नव्हते ना, त्यामुळे भाड्याने आणायचो आम्ही मशीन आणि हे करायचो ते.
हा, हो, मशीन भाड्याने. तिथे आमच्या इथे एक रामाचं देऊळ होतं, त्यांच्याकडे फक्त ते मशीन होतं, मला आठवतंय.
हो हो हो. मिक्सर नव्हते त्यावेळेला.
मिक्सर नव्हते. हा, आता थंडी येते ना, त्यामुळे मग लहान मुलांना आणि मोठ्यांना सुद्धा तो खायला अतिशय पौष्टिक आहे.
हो हो हो.
तर आज आम्ही तुम्हाला गव्हाचा चीक दाखवणार आहोत आणि त्याच्यापासून बनणारे पदार्थ दाखवणार आहोत. एखाद्या वेळेस व्हिडिओ हा मोठा होऊ शकतो, मी अर्धा भाग दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवीन तुम्हाला. हे मी असे 500 ग्रॅम गहू घेतले.
हं.
तर हे 500 ग्रॅम गहू म्हणजे साधारणपणे 3 पूर्ण कप भरून असे गहू भरतात. तर कपाने घेतलं तर 3 फुल कप गहू घ्या. आणि 500 ग्रॅम मध्ये आता चीक किती होतोय हे आपण बघूया.
हा गहू आता 3 दिवस पाण्यात भिजवायचा आणि जरा कोमट पाणी घालायचं.
हा हा ठीक, म्हणजे हा लुकवाम, म्हणजे अगदी हाताला आपण काय म्हणतो काटामोड पाणी असतं तसं घ्यायचं.
हं. हो हो.
तर ह्या व्हिडिओमध्ये मी सगळ्या पद्धती अगदी व्यवस्थित सांगणार आहे. बऱ्याच जणांना प्रश्न असतो वस्त्रगाळ करायचा का चाळणीतनं काढायचा, हे सगळं इत्थंभूत माहिती आम्ही तुम्हाला आज देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघा. आणि गहू कुठला घ्यायचा तर असा मस्त गुबगुबीत टमटमीत गहू घ्यायचा. उगाच डाएट करून सुकलेला गहू घेऊ नका, कारण त्याच्यामध्ये सबस्टन्स फारसा नसतो. खाऊन पिऊन एकदम मस्त टमटमीत झालेला गहू घ्या. तर मी इथे आई हा Sihor गहू घेतला, म्हणजे मी जे कणिक ज्याची दळून आणते ना युजली, ज्या गव्हाची Sihor किंवा लोकवांची आणते मी, तर त्यातलाच मी अर्धा किलो गहू बाजूला काढला आता तुम्हाला चीक दाखवण्यासाठी.
हा हा. हा.
ह्या गव्हामध्ये पाणी घालून घेऊया आणि धुवून घेऊयात स्वच्छ. चांगलं 2-3 पाण्यात ना चोळून चोळून गहू धुवायचा आहे. तर दोनदा मी धुवून घेतलेला आहे गहू आणि गहू छान बुडेल इतपत भरपूर पाणी घालायचंय आपल्याला ह्याच्यामध्ये.
ते गहू भिजत ठेवलेत, 24 तास भिजवायचे, झाकून ठेवायचे आता.
आदल्या दिवशी सकाळी भिजवलेले गहू दुसऱ्या दिवशी बघा कसे टम्म फुगलेत. आता गव्हातलं पहिलं पाणी काढून टाकायचं आणि नवीन पाणी घालून गहू 24 तास म्हणजे उद्या सकाळपर्यंत झाकून ठेवायचे. आज गहू भिजवल्यापासूनचा तिसरा दिवस. बघा फर्मेंटेशन प्रोसेस चालू झाली आहे, त्यामुळे पाण्यावर असा फेस दिसतोय. हे पहिलं पाणी काढायचं आणि नवीन पाणी घालायचं. हे झाकून ठेवते उद्या सकाळपर्यंत.
आणि आजचा चौथा दिवस. तर असे 3 दिवस गहू व्यवस्थित भिजलेले आहेत आणि मस्त टमटमीत फुगले. आणि आज ह्याचा आपण चीक काढायचा आहे. हे जे वरती पाणी असतं ते टाकून नका देऊ, खूपच हेल्दी असतं. तर त्याचा आपण कसा उपयोग करू शकतो हे नंतर बघूया.
हा बघा, गहू अगदी सहज दाबला जातोय आणि आतला पांढरा भाग म्हणजे चीक अगदी सहज बाहेर येतोय.
तर असं गव्हातलं पाणी काढलेलं आहे सगळं. इथे जे 3 ग्लास ठेवलेले आहेत त्याच्याबद्दलची माहिती सांगते. ह्याच्यावर मी नंबर घालून ठेवले. हे बघा, ह्याच्यावर नंबर घातले. हे आहे दुसऱ्या दिवशीचं पाणी, रंगाला डार्क दिसतंय ते. हे तिसऱ्या दिवशीचं पाणी आणि ह्याच्यावर थोडा फेस आहे. आणि हे आजचं चौथ्या दिवशीचं पाणी. आता हे गव्हाचं पाणी फेकायचं का? तर अजिबात नाही, कारण हे शरीरासाठी अत्यंत उपयुक्त असतं. तुम्ही प्रीबायोटिक आणि प्रोबायोटिक अशी नावं ऐकलेली असतील. प्रोबायोटिक बॅक्टेरिया असतात जे आपल्या गटसाठी, आपल्या हेल्थसाठी, आपल्या डायजेशनसाठी अतिशय चांगले असतात. सो याच्यामध्ये पण असे बॅक्टेरिया तयार होतात. पण हे जे डार्क दुसऱ्या दिवशीचं पाणी आहे ह्याच्यामध्ये बॅक्टेरिया तयार झालेले नाहीयेत, ह्याच्यामध्ये अजिबात बबल्स नाहीयेत. तर ह्या पाण्याला म्हणायचं प्रीबायोटिक पाणी. हे पण शरीराला उपयोगी असतं, कारण हे जेव्हा आपण पितो तेव्हा आपल्या गटमध्ये जे चांगले बॅक्टेरिया असतात त्यांची ग्रोथ चांगल्या प्रकारे होते. हे आहे थोडंसं प्रोबायोटिक, कारण तिसऱ्या दिवशीचं पाणी किंचित त्याच्यावरती फेस होता, म्हणून हे प्रोबायोटिक आणि प्रीबायोटिक असं पाण्याचं मिक्सचर आहे. आणि हे आपलं चौथ्या दिवशीचं पाणी वरती भरपूर फेस होता, छान फर्मेंट झालेलं असतं. फर्मेंटेशन प्रोसेसमध्ये बॅक्टेरिया तयार होतात, आपलं डायजेशन सुधरवतात आणि आपली हेल्थ सुधरवतात. तर हे छान खूप पौष्टिक आणि हेल्दी असं पाणी आहे. आता हे प्रीबायोटिक पाणी तुम्ही कुकिंगमध्ये वापरू शकता, ह्याच्यामध्ये कणिक भिजवू शकता, खिचडीमध्ये घालू शकता, आमटीमध्ये घालू शकता. पण प्रोबायोटिक पाणी आहे त्याचं कुकिंग प्रोसेसमध्ये बॅक्टेरिया मरून जातात आपण गरम केल्यानंतर. त्यामुळे हे पाणी न गरम करता, न उकळता तसंच प्यायलेलं चांगलं.
तर त्याचं तुम्ही सरबत बनवू शकता. थोडंसं मीठ, काला नमक, थोडीशी मिरपूड, लिंबू, असं तुम्हाला जे काय आवडतं ते त्याच्यामध्ये घालून तुम्ही टॉनिक म्हणून हे पाणी नक्की पिऊ शकता. आता ह्या पाण्याला वास येतो का? तर अजिबात वास येत नाही, कारण आपण रोज पाणी बदललेलं असतं गव्हामधलं आणि गहू खराब झालेले नसतात तर फर्मेंट झालेले असतात. सो खराब होणं आणि फर्मेंट होणं ह्यातला फरक समजून घ्या. सो ही झाली पाण्याची माहिती आणि आता आपण गहू वाटून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी गहू घालून घेते. खूप एकदम जास्त गहू घालू नका, कारण वाटता वाटताना ते चिकट होतात आणि मिक्सर फिरणार नाही व्यवस्थित. सो त्यामुळे दोन भाग करते आणि मिक्सरमधनं काढून घेते. भरपूर पाणी घालायचंय. पाणी भरपूर घातल्याने सोपं जातं वाटायला, मिक्सरवरती लोड येत नाही, नाहीतर गहू चिकट असल्या कारणाने मिक्सरवरती लोड येतो. पाण्याला काही प्रमाण नाहीये, तुम्हाला पाहिजे तसं पाणी तुम्ही घालू शकता. आणि आता हे मिक्सरला लावून वाटून घे. हे जे वाटलेले गहू आहेत ते पहिल्यांदा चाळणीमधनं काढून घ्यायचे. चांगलं मोठं घसघशीत पातेलं घ्या, कारण याच्यामध्ये पाणी भरपूर असणार आहे, ते सगळं मावलं पाहिजे. वाटलेला गहू छान प्रेस करून सगळा चीक काढायचा आणि ह्या चोथ्यात अजूनही खूप चीक आहे. काही जण त्याच्यामध्ये पाणी घालून हाताने चोळून चोळून काढतात, पण व्यवस्थित जर का त्यातलं आपल्याला सगळं सत्व हवं असेल तर मिक्सरमधनं काढा. सो हे आता दुसऱ्यांदा पाणी घालून मिक्सरमधनं काढलाय. भरपूर असा चीक निघालेला आहे. परत म्हणजे तिसऱ्यांदा ब्लेंडरमध्ये पाणी घालून फिरवून घ्यायचा. स्वच्छ कपडा घ्यायचा आणि आता हा वस्त्रगाळ करणार आहे. वस्त्रगाळ केल्यामुळे गव्हाची बारीकशी सालं पण चिकात जायची भीती नसते. पण गहू इतका चिकट असतो की तो कापडाला चिकटतो आणि कापड साफ करणं खूप जिकरीचं होतं. शेवटी तुम्ही सोयीने तुमच्या हाताने कालवायचंय का कसं करायचंय हा सगळा प्रश्न तुमचा आहे. पण जास्तीत जास्त चीक मिळण्यासाठी काय करायचं ह्यासाठी मी तुम्हाला ह्या सगळ्या टिप्स सांगते. चला तर हे झालेलं आहे आपलं. आणि आता मी हे जे आपले गहू उरले त्याचा ह्याच प्रकारे चीक काढून घेते. तर अशा प्रकारे एवढा पातेला भरून आपला चीक तयार झालेला आहे. तर आता पदार्थ बनवायला एवढ्या चिकाचा उपयोग करायचा का? तर नाही. त्याच्यावरचं जे आपण खूप सारं पाणी घातलेलं आहे ते वरती येईल. वरचं पाणी काढून टाकायचं आणि चिकाचा थर खाली बसेल आणि त्यानंतर आपण ह्याचे पदार्थ बनवायला घेऊ शकतो. 2-3 तासासाठी हे पातेलं असंच झाकून ठेवायचं, म्हणजे चीक तळाशी बसतो आणि वरचं पाणी काढणं सोपं जातं.
2 ते 3 तास झालेले आहेत, पाणी वर तरंगून आलंय. हे वरचं पाणी काढून टाकलं की खाली छान घट्ट चीक मिळतो. पाणी पण पौष्टिक असतं, तर टाकू नका. हा बघा लगेच असा तळाशी बसतो. बघा किती घट्ट चीक साठलाय खाली. उप्स, असा हलवून हलवून सोडवायला लागतो तो. आणि आता बघा चांगला मिळून आलाय की नाही.
एवढा दाट आहे. आणि आता मोजून बघूयात किती आहे. कुरडया करायच्या असतील तर हा चीक अजून 7 ते 8 तास आंबवायचा, पण इतर पदार्थांसाठी, स्पेशली गोड पदार्थांसाठी पाणी काढून लगेच वापरायला घ्यायचा. बरोबर 500 मिलीलिटर चीक भरलाय, म्हणजे 500 ग्रॅम गव्हापासून 500 मिलीलिटर चीक तयार होतो. मोठ्या भांड्यात चीक काढून घेते म्हणजे हलवायला सोपा जातो. इथे मला एक खास टीप सांगावीशी वाटतेय. काही जण ह्या स्टेजला चीक परत वस्त्रगाळ करून घेतात, पण चीक कपड्यातनं नीट गाळला जात नाही, त्रास होतो गाळायला. त्यामुळे अशा वेळेस घट्ट वेणीचं कापड न घेता सैल वेणीचं हलकं आणि पातळ कापड घ्या. चला तर सुरुवात गोडाने करूयात. तर आता रेसिपी नंबर 1, गव्हाच्या चिकाचा मऊ मुलायम हलवा. त्यासाठी घ्यायचा आहे 1 बोल चीक, 1 बोल दूध आणि 1 बोल पाणी. पाऊण बोल घेतली साखर, हे आहे साजूक तूप, बदामाचे काप आणि दुधात भिजवलेलं केशर. प्रथम पाणी व दूध एकत्र उकळायला ठेवायचं, घालायचं केशर आणि हा चीक गरम दुधामध्ये एकसंध धारेने सतत हलवत सोडायचा. चीक गरम पाण्यात वा दुधामध्ये घालायच्या अगोदर व्यवस्थित ढवळून घ्यायचा. अगदी काही सेकंदातच असा घट्ट होतो चीक. घट्ट झाला की घालायची साखर, घालायचे बदामाचे काप आणि झाकून मंद गॅसवर दरदरून वाफ आणायची की हलवा तयार. असा पारदर्शक दिसला की झाला. वरून सोडायचं साजूक तूप आणि गरमागरम हलवा सर्व करायचा. थंड झाला की हलवा घट्ट होतो. अशा वेळेस त्यात थोडं दूध किंवा पाणी घालून गरम करायचा. छान ढवळून गरमागरम सर्व करायचा. पाणी न घेता पूर्ण दुधात पण हलवा बनवला तरी उत्तमच लागेल. हलव्याचा हटके ट्रान्सपरंट रंग राहण्यासाठी मी पाणी घातलंय. आणि असा सुगंधित पौष्टिक गरमागरम गव्हाच्या चिकाचा गोड गोड हलवा तयार आहे. आणि आता रेसिपी नंबर 2, गव्हाचा नमकीन चीक. त्यासाठी घ्यायचा 1 बोल चीक आणि 2 बोल पाणी. पाण्यात घालायचं मीठ, 2 चिमूट हिंग आणि पाणी उकळायला ठेवायचं. पारंपरिक पद्धतीनुसार असा फक्त हिंग आणि मीठ घालून गव्हाचा चीक बनवला जातो, पण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही जिरं, लसूण, कढीपत्ता असे पदार्थ घालून फोडणी देऊन पण चीक बनवू शकता. उकळी आली की गॅस बंद किंवा मंद करायचा व चिकाची एकसंध धार सोडत सतत ढवळायचं आणि काही सेकंदात चीक घट्ट होतो. झाकून मंद गॅसवर छानशी वाफ द्यायची.
आज गव्हाच्या चिकाबद्दल जेवढी माहिती देता आली तेवढी द्यायचा प्रयत्न केलाय. तसंच चिकापासून थंडीसाठी 2 दमदार गव्हाच्या चिकाचे पदार्थ आपण बघितले. ह्याचाच दुसरा भाग ज्याच्यामध्ये आपण चिकाचे अजून 3 खास पदार्थ बघणार आहोत. तर स्टे ट्यून, चॅनल सबस्क्राईब करून बेलचे आयकॉन प्रेस करा आणि पारंपरिक अपारंपरिक रेसिपीज जाणून घेत राहा. आणि गरमागरम चिकावर भाजलेली खसखस पेरायची, वरून हे साजूक तूप आणि आहा हा, फार भारी लागतो हा चीक, माझा मोस्ट फेवरेट. जरा चव घेऊन सांग ना हे 2 पदार्थ.
वा, तूप आणि खसखस चांगले लागते.
हा, छान लागते ती.
त्याच्यात केशराचा छान वास येतोय आणि बदाम पण चांगले लागतात घातलेले.
हो.
मी हा चीक आहे हा गव्हाचा, हा मी करायची आणि हा हलवा आणि पारंपरिक आहे तो खरा. मला लहानपणची तू आठवण करून दिलीस.
हो, आजी करायची, म्हणजे आईची आई.
हा, हा.
हा, आज आजी असती तर आई बरोबर 120 ते 25 वर्षांची असती, नाही का?
हो हो
हो, तर इतकी जुनी, म्हणजे आजीच्याही लहानपणची ही रेसिपी आहे, इतकी जुनी पारंपरिक रेसिपी आहे ही आपली.
हो हो.
पुढच्या आठवड्यात भेटूयात गव्हाच्या चिकाच्या 3 खास रेसिपीसह. चुकवू नका, चॅनल बघत रहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.